नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्वाचा सवाल आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. हा सवाल तुमच्या मनातला आहे, हा सवाल माझ्या मनातला आहे. आज भारत वर्षातील सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारत आहे की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा भाव 5000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्याला मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य सोयाबीन उत्पादक कास्तकार बांधवांचा सर्वात महत्वाचा सवाल की अखेर कधी होणार आता देशांतर्गत बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव 5000 पार. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी सध्या देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी काय आहे, देशांतर्गत व आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये मागणी पुरवठ्याची स्थिती काय आहे आणि येथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये तेजी कधी येणार आणि या तेजीमध्ये सोयाबीनचा बाजारभाव कधी 5000 पार होणार, या प्रश्नाचं उत्तर जाणून घ्यायचं असेल तर सध्याच्या कंडिशनला सोयाबीनची बाजारभाव पातळी बघूयात. देशामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे, आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनचा बाजारभाव दबावात आहे. देशामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 4200 ते 4500 च्या दरम्यान आहे. आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये सोयाबीनची बाजारभाव पातळी 3.5 वर्षाच्या निच्चांकी म्हणजे $12 प्रतिबुशेलच्या खाली दिसत आहे.
देशात आणि विदेशामध्ये मागणीपेक्षा पुरवठा सध्या तरी अधिक आहे. यामुळे सोयाबीनच्या बाजारभावामध्ये आपल्याला प्रचंड दबाव दिसत आहे. येत्या 2 ते 3 महिन्याचा विचार केला तर देशामध्ये वाढणारी मोहरीची आवक, देशामध्ये त्या ठिकाणी निवडणुका, देशामध्ये आपल्याला वाढत वाढत असलेला आयातीत असणाऱ्या खाद्यतेलाचा टोटल साठा, या सर्वांमुळे आपल्याला सोयाबीनच्या बाजारभावामध्ये देशांतर्गत बाजारामध्ये तरी कमीत कमी दबाव दिसत आहे आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये तर ब्राझील, अर्जेंटिना, पॅराग्वे आणि उरुग्वे या चारही देशांची सोयाबीनची विक्री मोठ्या प्रमाणात वाढत आहे आणि ही विक्री इथून पुढे वाढत जाणार. यामुळे देशात आणि विदेशात सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड दबाव या ठिकाणी दिसत आहे आणि हा दबाव कायम राहणार आहे. यामुळे आपल्याला कमीत कमी देशांतर्गत बाजारामध्ये निवडणुका संपेपर्यंत सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजी दिसणार नाही. म्हणजे 31 मे पर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये आता सोयाबीनच्या बाजारभावात प्रचंड तेजीची शक्यता नसल्या कारणास्तव या ठिकाणी आपल्याला सोयाबीनचा बाजारभाव 5000 प्राप्त होण्यासाठी कमीत कमी जून महिन्याची वाट पाहावी लागेल, असे या ठिकाणी जाणकारांचं स्पष्ट मत आहे. म्हणून विक्रीचा विचार करत असाल तर जर तरच्या फंदात न पडता इथून पुढे सोयाबीनच्या बाजारभावात जी तेजी दिसेल त्या प्रत्येक तेजीमध्ये आता टप्प्या टप्प्यानं करा सोयाबीनची विक्री, ज्यामुळे आपल्या सर्वांचा या ठिकाणी होणार 100% फायदा. मग भविष्यात आता देशांतर्गत बाजारामध्ये काय राहणार बरं सोयाबीनचा बाजारभाव, याबद्दल अधिक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आवडला असेल हा व्हिडिओ तर तात्काळ लाईक करा, जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.